आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मार्च रोजी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या प्रमुख नेतृत्वात सेलू येथील व्यापाऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. सदरील निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की नगर परिषद सेलू शहरातील मोकळ्या जागा व गाळ्यावरील आवाजवी केलेली भाडेवाढ व अधिमूल्य प्रस्ताव तात्काळ रद्द करण्यात यावा, ही प्रमुख मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. नगर परिषद सेलू ने मालमत्त्यातील शहरातील एकूण अंदाजे नऊशे पंच्याहत्तर गाड्यांचे व मोकळ्या जागेचे भाडे निश्चित करून अधिमूल्य ठरवण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवून शहरातील गाड्यांचे व मोकळ्या जागेचे आवाजवी भाडे निश्चित करून मोठ्या प्रमाणावर दोनशे ते तीनशे टक्के भाडेवाढ व प्रत्येक गाळे मोकळी जागा धारकाला अव्वाच्या सव्वा दराने लाखो रुपयांच्या अधिमूल्य ठरविण्यात आले आहे.
सेलू शहरात नगरपालिकेने अव्वाच्या सव्वा
त्याचा मोठ्या प्रमाणात दंड सामा सामान्य नागरिक तसे व्यापारी वर्गाला भविष्यात बसणार आहे.
दुकानांना दुकान भाडे, जमीन भाडे वाढ केलेली आहे.
अगोदरच कोरोना महामारी संकटातून बाहेर निघालेल्या व मोठ्या आर्थिक अडचणीत असलेल्या सर्वसामान्य तथा व्यापारीला अजूनही सावरता आली नाही.
त्याच्यामध्ये डिपॉझिट लाखानं वाढवलेलं आहे. त्याच्यामुळे इथं आमदार मेघनादिदी बोर्डीकर आणि आमचे मार्गदर्शक रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सेलू नगरपालिकेचे भाडेधारक, गाळेधारक यांनी
ही प्रचंड जुलमी भाडेवाढ व लाखो रुपये अधिमूल्य निश्चित करून व्यापाऱ्यांना देशोधडीला लावून त्यांचे कुटुंब रस्त्यावर आणण्याचे हे काम नगर परिषद सेलूने केले आहे. पाठवलेल्या प्रस्तावातून असे दिसत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण तयार झाले आहे. यामुळे व्यापारी व त्यांच्या कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आहे.
बोर्डीकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
विशेष बाब म्हणजे शहरातील सर्व गाळे व मोकळी जागा धारक यांना कुणाला कमी कुणाला जास्त प्रमाणात भाडेवाढ व अधिमूल्य लावलेले आहे.
त्या निवेदनामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या निवेदनामध्ये की भाडेवाढ रद्द करावी, नाहीतर त्याला स्थगिती द्यावी आणि ते डिपॉझिट आहे तेही रद्द करावं, अशा आमच्या मागण्या आहेत.
याबाबत सर्व दुकानदार भाडेकरूंनी विश्वासात घेऊन व चर्चा करून थोड्याफार प्रमाणात भाडेवाढ करावी व कुठलीही अधिमूल्य लावू नये.
त्या अनुषंगानं बोर्डीकर साहेबाच्या माध्यमातून आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनावर कलेक्टर साहेबांना सकारात्मक असा विचार करू असं आश्वासन दिलेलं आहे.
सदरील प्रस्तावामध्ये जिल्हाधिकारी यांना स्वतः लक्ष घालून हा प्रस्ताव रद्द करून सेलू शहरातील अंदाजे नऊशे पंच्याहत्तर व्यापारी व त्यांच्या कुटुंबाच्या म्हणजे जवळपास पाच हजार व्यक्तींचे सहानुभूती विचार करून योग्य ते निर्णय घ्यावा अशी मागणी
एवढं बोल.
नगर परिषद यांनी सेलूमधल्या सगळे गाळेधारक व मोकळ्या जागेवर आवाढवी पद्धतीने भाडेवाढ आणि डिपॉझिट याचे नोटिसा काढलेल्या आहे.
जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर धनराज गादी, आनंद जाधवानी, नारायण बालचंदानी, सन्नी कुकरेजा, प्रसाद शिकारे, गिरीश गुरबानी, विशाल संगई, नाग नागोराव देशमुख, रमेश शिकाने, मीर आलम, कवडे पाटील, अशोक आंबोरे, संतराम काष्टे, दीपक दायमा, नीरज लोहिया, सूर्यकांत जाधव, जॉली बबर, शेख रजाक, श्याम दळवी, विठ्ठल कोकरे, रियाजभाई गफारभाई यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
त्या संदर्भात आम्ही आज व्यापारी आणि स्थानिक लोक आम्ही माननीय आमदार बोर्डीकर साहेबांच्या अंतर्गत नेतृत्वाखाली आम्ही आज इथं जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमची एक मागणी जिल्हाधिकाऱ्याकडे केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्यावर अधिकारी यांनी सांगितलं, <clears throat> जिल्हाधिकारी यांनी, की आम्ही याच्यावर तोडगा काढू. बस एवढीच आमची विनंती आहे की लवकरात लवकर करण्यात यावं. पंधरा तारखेला उद्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. लोकशाही मार्गाने लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू. ठीक.
परभणी शहर महानगरपालिका कर्मचारी यांचे गेल्या अठरा दिवसांपासून विविध मागण्यांसाठी आंदोलन चालू होते. अठरा दिवसांपासून शहरातील नागरिक महापालिकेच्या सोयी सुविधांपासून वंचित राहिले होते. ही परिस्थिती गांभीर्याने पाहून परभणी परिवर्तन पॅनेलचे अध्यक्ष सचिन देशमुख, शहराध्यक्ष फारुख बाबा, सचिव मुजाहिद मेमन यांनी पुढाकार घेऊन माननीय आयुक्त महापालिका कर्मचाऱ्यांत समन्वय घडवून आणून उप हे आंदोलन मिटवले. महापालिका कर्मचाऱ्यां राज्य शासनाकडून व महापालिका स्तरावरच्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून त्याचा पाठपुरवठा करण्याचे आश्वासन माननीय महापालिका आयुक्त यांनी दिले आहे. कर्मचाऱ्यांना एक महिन्याचा पगार देण्याचे सुद्धा ठरले आहे. याबाबत सखोल चर्चा संघटनेचे पदाधिकारी व सचिन देशमुख आणि माननीय महापालिका आयुक्त यांच्यामध्ये झाली. या सर्व बाबींवर समाधानकारक उत्तर मिळाले.
गेल्या अठरा दिवसापासून परभणी शहर महानगरपालिकेचे कर्मचारी उपोषणावर बसले होते.
कर्मचारी संघटनेने हे आंदोलन मागे घेतले आहे. सचिन देशमुख, फारुख बाबा, मुजाहिद मेमन यांचे माननीय आयुक्तांचे यावेळी आभार मानले.
त्यांच्या विविध मागण्या होत्या, काही राज्य शासनाकडे होत्या, काही महानगरपालिकेकडे होत्या. पण अठरा दिवस झाले संपावर असल्यामुळे शहरातल्या लोकांनी आणि मान्य आयुक्ताने खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन त्यांच्या आठही मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि राज्य शासनाकडे जे पगारीचा फरकाचं अनुदान आहे त्यासाठी सर्व सहकार्य आणि पाठपुरावा करण्याची सुद्धा हमी दिलेली आहे. त्यामुळे मी मान्य आयुक्त आणि सर्व कर्मचारी वर्ग यांना आम्ही केलेल्या आग्रहाचा त्यांनी मान ठेवला म्हणून मी त्यांचा धन्यवाद देतो. आणि आज त्यांनी उपोषण मिटून परभणी शहराला सुरळीत करण्यासाठी जबाबदार नागरिक आणि जबाबदार कर्मचारी अशी भूमिका घेऊन त्यांनी ही संप तात्पुरती स्वरूपामध्ये स्थगिती दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
हे सत्तावीस फेब्रुवारीपासून आमचा कामबंद आंदोलन चालू होता. बरेच लोक येऊन आश्वासन देऊन गेलेत आणि आज फारुख बाबा, सचिन देशमुख साहेब, मुजाहिद साहेब हे मध्यस्थी येऊन मॅडमला बोलल्यात. मॅडमला आमचे दोघांमध्ये जे गैरसमज होता ते काढून त्यांनी त्यांना बी समजून सांगितलं की तुम्ही त्यांना जे मागतात ते लेखी त्यांना पुरावा द्या. त्यांनी काय दोन पा दोन पाय आम्ही मागो गेलो, दोन पाय ते गेले आणि आपण आम्हाला लेखी स्वरूपामध्ये दिल्याबद्दल आम्ही हा जो कामबंद आंदोलन होता याला स्थगिती दिलेली आहे.
परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरात असणाऱ्या आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज चौदा मार्च रोजी आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. या पत्रकार परिषदेला माजी आमदार रामप्रसादजी बो बोर्डीकर म्हणाले की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या शुक्रवारी रोजी परभणी जिल्ह्यातील पाथरी, सोनपेठ व नऊ तालुक्यात बैठकी होणार असून महायुतीचा उमेदवार दोन दिवसात जाहीर होणार आहे. या अनुषंगाने बैठक या घेतल्या जाणार आहेत. परभणी लोकसभा निवडणुकी महायुतीचा उमेदवार विजयी होईल अशी माहिती त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आमदार बाबाजानी दुरानी, माजी आमदार मोहन फड, राजेश विटेकर, माजी महापौर प्रताप देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, विजय जामकर, विलास बाबर, आनंदजी भरोसे, मंगलाताई मुदगलकर, शंकर भागवत, प्रियंका खडके, रुपालीताई जोशी, डॉक्टर चौधरी मॅडम आणि इतरही महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते.
पूर्वी झाल्या. त्या बैठकामध्ये आमच्या सर्व युतीच्या घटक पक्षाच्या कामाच्या संदर्भात जे नियोजन झालं होतं त्या नियोजनाचा आढावा घेण्यासाठी ही आजची आम्ही बैठक ठेवली होती. सगळ्याच पक्षांनी आपापल्या परीने चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये लोकांच्या पर्यंत मोदी साहेबांचे, आपापल्या पक्षाचे आणि यावेळेस देशाला गरज आहे मोदी साहेबांची, म्हणून मोदी साहेबांचा परिवार म्हणून सगळ्यांनी आपण एकत्र राहून मोदी साहेबांच्या विचाराला ताकद दिली पाहिजे. हा विचार जवळपास पूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम चांगल्या पद्धतीनं होतंय हे आजच्या बैठकीतून आम्हाला निष्पन्न झालंय. आणि त्यातून आणखी कार्यकर्त्याला, मतदाराला परिसरामध्ये वातावरण तयार व्हावं या दृष्टिकोनातून उद्यापासून प्रत्येक तालुक्या तालुक्यावर बैठका घेण्याचं निश्चित केलंय. म्हणून पहिली बैठक उद्या अकरा वाजता जिंतूर शहरामध्ये आहे. उद्या चार वाजता बैठक सेलू शहरात आहे. त्यानंतर गंगाखेड, पूर्णा, पाथरी, पालम, सोनपेठ प्रत्येक तालुक्यामध्ये बैठक सर्व युती पक्षाच्या घटक पक्षाच्या बरोबर ही घेऊन प्रत्येकाला कामाला लागणे, नियोजन व्यवस्थित बसून देणे आणि प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत आणि तो मतदार मताच्या सोपा स्वरूपाने कसा बरोबर राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळं प्रशिक्षणही देण्याचं काम बऱ्याच याच्यामध्ये आम्ही करतो आहोत. म्हणून आजची बैठक ही याच निमित्ताने केली.
जाग जागेबाबतची स्थिती कधीपर्यंत जागेबाबतची स्थिती कधीपर्यंत स्पष्ट होणार आहे?
हा जागेबाबतची स्थिती स्थिती ती काही जरी असेल तर आता परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक घटक पक्षाच्या एकच निर्धार झालाय की कॅन्डिडेट कोणी असो पण ही जागा मोदी साहेबांच्या विचाराच्या, मोदी परिवारातलीच असली पाहिजे, ही भूमिका मात्र आता स्पष्ट झाली.
कोणाला नेमकी जागा सुटणार?
चौदा एप्रिलचा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय आनंदात व हर्ष उत्साहात साजरा करण्यात येतो. जयंतीमध्ये सर्व आबालवृद्ध हे सामील होत असतात. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे अनेक तरुण जयंती साजरी करतात. मात्र अनेक वेळा केवळ डीजेच्या वाजल्यामुळे त्यांना पोलीस केसेसला सामोरे जावे लागते. चौदा एप्रिलचे औचित्य साधून दादर रेल्वे स्थानकात चैत्यभूमी नाव देण्यात यावे. तसेच चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात रात्री बारा वाजेपर्यंत डी जे वाजवण्याची परवानगी देण्यात यावी, असे निवेदन आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांना जिल्हा प्रमुख व्यंकटराव भाऊ शिंदे व मागासवर्गीय विभाग जिल्हा प्रमुख जनसेवक धम्मदीप भाऊ रोडे यांच्या मार्फत देण्यात आले. परभणी आज दिनांक चौदा मार्च. आज भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने आज परभणी जिल्हा अधिकार्यालयासमोर धरणे आंदोलन करून परभणी जिल्हा प्रशासनास निवेदन सादर करण्यात आले असून दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की शक्तीपीठ महामार्गात तथा नव्याने बाधित होणारे शेतकरी हे एकत्रितरित्या आंदोलन करत आहेत. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची जी लूट करण्याचे कारस्थान चालू आहे, या कारस्थानाला ठामपणे विरोध करण्यात येत आहे. शेतात काम करत असताना हातात विळे घेऊन महिलांनी आज सरकारला ठामपणे इशारा दिला आहे. या महाराष्ट्र सरकारने व रस्ते विकास महामंडळाने समृद्धी महामार्ग आणि शक्तीपीठ महामार्ग तात्काळ रद्द करावे. शेतकरी कवडीमोल भावाने जमिनी देणार नाहीत. प्रकल्पांमुळे परभणी जिल्ह्याला कोरडवाहू बनवण्यात येत आहे. खनिज संपत्तीची लूट करण्यात येत आहे. हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावे लागले आहे.
समृद्धी बाधित शेतकरी आणि नव्यानं बाधित होणारे शक्तीपीठ महामार्गातील शेतकरी एकत्रितरित्या या ठिकाणी आंदोलन करत आहेत.
म्हणून हे प्रकल्प मंजूर मंजूर नाहीत. म्हणून हे शेतकरी आज लढा पुकारत आहेत. भूसंपादन सक्तीने करण्यात येऊ नये अशी मागणी राजन क्षीरसागर यांनी केली आहे.
या महाराष्ट्रामध्ये रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून जी शेतकऱ्यांची लूट करण्याचं जे कारस्थान चालवलेलं आहे त्या कारस्थानाला ठामपणानं विरोध करण्याकरता शेतकरी एकत्र जमलेले आहेत. या ठिकाणी आमच्या महिलांचा निर्धार आहे, हातामध्ये विळे घेऊन शेती काम करता करता या महिला इथं आलेल्या आहेत आणि सरकारला इशारा आहे, खबरदार जर आमच्या जमिनीमध्ये पाऊल टाकाल तर आमच्याशी मुकाबला तुम्हाला करावा लागेल, असा सरकारला इशारा देत आहोत. या महाराष्ट्र सरकारनं आणि रस्ते विकास महामंडळानं ताबडतोबीनं समृद्धी महामार्ग आणि शक्तीपीठ महामार्ग हे दोन्ही रस्ते तात्काळ रद्दबादल केले पाहिजे. शेतकरी कवडी मोल भावानं जमीन आम्ही या ठिकाणी देणार नाही. ज्या प्रकल्पामुळे परभणी जिल्ह्याला कोरडवाहू बनवण्यात येत आहे, ज्या प्रकल्पामुळे विदर्भातील खनिज संपत्तीची लूट करण्यात येते आणि ज्या प्रकल्पामुळे आमच्या हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावं लागल असा प्रकल्प आम्हाला मंजूर नाही आणि त्याविरुद्ध आज लढा पुकारत आहोत. जे महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी जे आश्वासन दिलं, जे रस्ते विकास महामंडळ या महाराष्ट्रामध्ये कायद्याची पायमल्ली करून हुकुमशाही पद्धतीनं आदेश काढतं आणि त्या आदेशापुढं कायद्याने अधिकार दिलेले असताना सुद्धा जिल्ह्यातील दंडाधिकारी असतील, उपविभागीय अधिकारी असतील, हे त्या रस्ते विकास महामंडळाच्या पत्राला डोक्यावरती घेतात आणि दोन हजार तेराचा भूसंपादन कायदा पायदळी तुडवतात. आणि म्हणून मित्रांनो, आजच्या या आंदोलनाद्वारे सरकारला इशारा देत आहोत, की कुठल्याही प्रकारे जर भूसंपादन सक्तीनं करायचा प्रयत्न केला तर आमचे शेतकरी त्याचा प्रतिकार करतील. मूठभर माती सुद्धा तुम्हाला आम्ही उचलू देणार नाही. सरकारनं गोळीबार जरी केला, आमचं रक्त जरी सांडलं तरी हे शेतकरी जमीन देणार नाहीत. हाच निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद.